आज या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला लाभलेला नेता म्हणजे या देशाचे पहिले कृषी मंत्री, सॉरी, कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार. आज यातल्या कुणी सांगू शकेल का देशाला कृषी मंत्री आहे का? आज या कृषी प्रधान देशाची काय अवस्था आहे याचा इथल्या लोकांनी विचार केला पाहिजे. शेतकरी वाचवायचा असेल तर आज आपल्याला सर्वांना एकत्र येऊन लढलं पाहिजे. शरद पवार साहेब हे साहेबच आहेत, पण हे साहेब झाले कसे याचाही अभ्यास या पक्षातील तसेच चळवळीतील सर्व लोकांनी, तरुणांनी केला पाहिजे. आम्ही चळवळीत काम करतो. आमचे प्रवीणदादा गायकवाड, शाहीर राजेंद्र कांबळे, आम्ही चळवळीतून काम करतो आणि तरीही पवार साहेबांच्या मागे आम्ही उभे राहतो, कारण आम्हाला माहिती आहे या देशाला शिवराय, भीमराव, शाहू फुले यांचा विचार घेऊन चालणारा नेता म्हणजे एकमेव शरद पवार आहेत. आमच्या पुरोगामी चळवळींच्या मागे कायम खंबीरपणे उभा राहणारा नेता म्हणजे पवार साहेब आहेत. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक 50 वर्षाचं त्यांनी अखंड असं व्रत केलेलं आहे. साहेब होणं एवढं सोपं नाही आहे. जसं शिवाजी महाराज बनणंही सोपं नाही, तो घडवावा लागला जिजाऊंना, तसंच हे शरद पवार साहेबही त्यांच्या मातोश्री शारदाबाई पवार यांनी घडवले आहे त्यांच्या कडक शिस्तीमधून. साहेबांनी खडतर परिश्रम, कष्ट, मेहनत, एवढे हाल म्हणजे त्यांना त्यांच्या जीवनातही अनेक संघर्षांना तोंड द्यावं लागलेलं आहे. हे त्यांची स्वतःचे त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्याच्यातून मी अभ्यासलं आहे. आज आपण सर्वजण इथं जमलो आहोत तर इथून जाताना आपण एक विचार घेऊन जायचा आहे आणि तो विचार म्हणजे शरद पवार आहे. शरद पवार ही कोणी एक व्यक्ती राहिलेली नाही, शरद पवार हा विचार आहे, येणाऱ्या पिढ्यांसाठी तो लिहिला जाणारा इतिहास आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण सगळं, आज आमच्या महिला भगिनी प्रत्येक अनेक पदावर कार्यरत आहेत, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद. पण महिलांना माझं सांगणं आहे की तुम्हाला या चार भिंतीतून बाहेर काढून गावगाडा चालवण्याचं स्वातंत्र्य शरद पवार साहेबांनी दिलेलं आहे. राजकारणात महिलांना प्रतिनिधित्व देण्याचं काम प्रथम शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा महिलांना माझी कळकळीची विनंती आहे की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचा विचार जोपासण्याचं काम या कृतीतून पवार साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. पवार साहेब हे सर्व जाती धर्माला घेऊन बरोबर चालणारा नेता आहे, म्हणून आपण त्यांच्या मागे उभं राहायचं आहे. कारण आता आपला देश खूप म्हणजे विचित्र परिस्थितीतून चाललेला आहे, त्याच्यामुळे आज आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे. पवार साहेब, आम्ही ज्यावेळेस चळवळीत काम करतो त्यावेळेस आम्हाला त्रास होतोच, पण आज ज्या वेळेस आपल्या पक्षात बंड झालं त्यावेळेस सगळे थंड पडले, कुणाला काही सुसेना. तरुण आमचा कार्यकर्ता चिलबिचल झाले, त्यांची घालमेल व्हायला लागली, आता करायचं काय? तर त्यावेळेस मला नितीन सरांचा अभिमान वाटतो की त्यांनी एकदम निर्भीडपणे आणि धाडसाने पुढे येऊन आम्हा सर्वांना सांगितलं की आपण फक्त साहेबांचंच काम करायचं.
आणि आम्हाला सर्वांना एक आधार मिळाला की चला, विचारधारा पुढे नेणारा माणूस नवीन उभा राहिला आहे. जुने गेले ते जाऊ द्या, त्याचा विचार सोडून द्यायचा आहे. जरी पक्ष मोडला असला तरी ह्या जनतेचा कणा शाबूत आहे. साहेब, तुम्ही फक्त आता पाठीवरती हात ठेवून या जनतेला आणि कार्यकर्त्यांना लढ म्हणा आणि तुमचं काही जे मत आहे ते स्पष्ट मांडा. कोण आपला आणि कोण दुसरीकडचा हे लोकांना कळू द्या, म्हणजे आमचे कार्यकर्ते नवीन पद्धतीनं कामाला सुरुवात करतील आणि आपल्याला हा पक्ष परत नवीन बांधायचा आहे. आणि त्यासाठी माझं रोहितदादांना, जे तरुणांचे प्रेरणास्थान आहे, सुप्रियाताई सुळे, तुम्ही सर्वांनी या सर्वसामान्य जनतेपर्यंत जा. साहेबांची जशी नाळ या जनतेशी जोडलेली आहे तसाच तुम्ही प्रयत्न करत राहा आणि या जनतेबरोबर चालत राहा. ही जनता कधीच तुमची साथ सोडणार नाही. आज या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही नितीन सावंत सरांबरोबर काम करत असताना आम्हाला अनुभव आले की ह्या कार्यक्रमासाठी खूप दबाव टाकले जात होते, लोकांनी इथं येऊ नये म्हणून खूप प्रयत्न केला जात होता, पण त्यांचे प्रयत्न, विरोधकांचे प्रयत्न अयशस्वी ठरले हे आज इथं दिसून येत आहे. तसेच माझ्याकडे वेळ कमी आहे, तरीही जाता जाता तुम्हाला मी सांगते साहेब, हा सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि आज आपल्याला नवीन क्रांती करायची आहे, लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी लढायचं आहे आणि त्या क्रांतीची सुरुवात या सातारा जिल्ह्यातून करण्यासाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार आहे. तुम्ही फक्त आम्हाला लढ म्हणा, आमच्या पाठीवरती हात ठेवा आणि आमच्या पंखांना बळ द्या आणि आपण सर्वजण एकत्र येऊन या लोकशाहीसाठी आणि राजकारणातील घाण साफ करण्यासाठी लढूयात, हीच माझी सर्वांना विनंती आहे. आज मला इथे माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभारी आहे, तसेच या जनता जनार्दनाचे आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.